उरणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांचे विचार आणि कार्याचा प्रचार आणि प्रसार करणाऱ्या श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी विविध उपक्रम राबवले जात असतात. समाजातील सगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या महिलांचा योग्य मान सन्मान व्हावा, त्यांच्या कार्याची इतरांना ओळख व्हावी, महिलांना समाजामध्ये पुढे जाण्याची प्रेरणा मिळावी आणि समाजातील शेवटच्या घटकाला मान सन्मान मिळावा, न्याय मिळावा या अनुषंगानं श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी नऊ महिलांचा म्हणजेच नवदुर्गांचा सन्मान करण्यात येत असतो. याही वर्षी संस्थेच्या माध्यमातून रँकर्स अकॅडमी, कोपरोली चौक, उरणमध्ये नवदुर्गाचा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालाय. सर्वप्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष सुप्रिया सुधीर मुंबईकर, सामाजिक कार्यकर्त्या समिधा म्हात्रे, गटशिक्षण अधिकारी निर्मला घरत यांच्या हस्ते श्री गणेश पूजन झाले. प्रमुख पाहुणे आदर्श शिक्षक सुधीर मुंबईकर यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहारही अर्पण केला. यावेळी ह्या कार्यक्रमाची प्रस्तावना संस्थेचे कार्याध्यक्ष विठ्ठल ममताबादे यांनी केली आहे. प्रस्तावनेमध्ये त्यांनी संस्थेची थोडक्यामध्ये परिचय सुद्धा करून दिलाय आणि समिधा निलेश म्हात्रे सामाजिक क्षेत्र, डॉक्टर जागृती म्हात्रे वैद्यकीय क्षेत्र, तृप्ती भोईर पत्रकारिता, हेमांगी नरेश म्हात्रे शेतकरी क्षेत्र, निर्मला नरेश म्हात्रे आशा वर्कर, हर्षाताई निलाद लीलाधर ठाकूर स्वच्छता कर्मचारी, ॲडव्होकेट माधवी पाटील न्यायदान क्षेत्र, निर्मला मच्छिंद्रनाथ घरत शिक्षण क्षेत्र, अपर्णा अंकिता म्हात्रे पोलीस प्रशासन ह्या नवदुर्गाचा शाल, गुलाब पुष्प, प्रशस्तीपत्र, सन्मान चिन्ह, साडी देऊन सत्कार करण्यात आलाय. या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन आणि आयोजन केल्यानं उपस्थित महिलांनी ह्या कार्य उपक्रमाचं कौतुक सुद्धा केलंय आणि संस्थेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आभार मानलेत. या कार्यक्रमाचं सुंदर असं सूत्रसंचलन आणि आभार प्रदर्शन प्रसिद्ध निवेदक नवनाथ म्हात्रे यांनी केलंय. या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुदेश पाटील, कार्याध्यक्ष विठ्ठल ममताबादे, सचिव प्रेम म्हात्रे, सहसल्लागार कुमार ठाकूर, सदस्य माधव म्हात्रे, प्रणित पाटील, ओमकार म्हात्रे, साहिल म्हात्रे, प्रकाश म्हात्रे, सूरज पवार, निवेदक नवनाथ म्हात्रे यांनी आणि संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी विशेष मेहनत घेतली आहे. दरवर्षी नवदुर्गा सन्मान सोहळा कार्यक्रमासाठी आदर्श शिक्षक सुधीर मुंबईकर, सुप्रिया मुंबईकर, प्रतीक मुंबईकर, समिधा मुंबईकर यांचे विशेष सहकार्य सुद्धा लाभतंय. त्यामुळे संस्थेच्या वतीनं त्यांचाही विशेष सत्कार करून त्यांचे आभार मानण्यात आलेत. एकंदरीतच हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात आणि उत्तम प्रतिसादामध्ये संपन्न झालाय.
ज्या सामाजिक संस्थेतील जे प्रमुख आहेत किंवा सर्व सदस्य आहेत त्यांनी हा सोहळा तिथे संपन्न केला, त्याबद्दल आज मी त्यांना मनापासून धन्यवाद देते. इथे ज्या नवदुर्गा आलेल्या आहेत, आताच त्यांनी जेव्हा आपलं प्रास्ताविक केलं त्याच्यामध्ये सांगितलं की प्रत्येक क्षेत्रातली इथं नवदुर्गा आहे आणि समाजामध्ये जेव्हा कोणत्याही प्रकारचा उन्माद मांडतो किंवा एखादा कठीण प्रसंग येतो तेव्हा समाजातली जेव्हा स्त्री जागृत होते किंवा स्त्री जेव्हा पुढे येते तेव्हा नक्कीच तिथे न्याय मिळत असतो. आज आपण पाहिलं तर प्रत्येक क्षेत्रामध्ये पुरुषाच्या बरोबरीने स्त्री ही आहे, कारण त्याचं सर्वस्वी मी पहिल्यांदा जो मान देईल तो म्हणजे सावित्रीबाई फुले. ह्यांनी जर आपल्या स्त्री शिक्षणाची सुरुवात केली नसती तर आज आपण इथे दिसलो नसतो. म्हणून प्रथम मी त्यांना वंदन करते. परवा निमंत्रण दिलं की मॅडम आमचा असा असा दरवर्षी कार्यक्रम होत असतो, मी ह्या वर्षी आलेली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था तर्फे आयोजित नवदुर्गांचा सत्कार सोहळा उपस्थित सर्व मान्यवर आणि सर्व नवदुर्गा यांचं मी सर्वांचं हार्दिक स्वागत करते. सर्वप्रथम या संस्थेचे खूप आभार मानते की त्यांनी आमच्या नवदुर्गांचा हा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि हे वर्षानुवर्ष हे सत्कार सोहळा आयोजित करतात, त्याबद्दल त्यांचं मनापासून कौतुक आहे. आपल्या हिंदू समाजामध्ये स्त्रीला आईचं स्थान दिलेलं आहे आणि या नऊ दिवसांमध्ये आपण या आईचं पूजन करत असतो, आईचं महत्व आपण म्हणत असतो. आणि ह्या नऊ दिवसामध्ये ऍक्च्युली आपण जर बघायला गेलो तर स्त्रीचं जे बालपण आहे, मग तारुण्य आहे, मग लग्न झाल्यावरती एक माता आणि मातेच्या नंतर आज जसं आहे की आज आहे सप्तमी, कात्यायनी देवीचा आपण पूजा करतो. तर कात्यायनी देवी म्हणजे काय आहे की एकदा आई म्हणजे स्त्री ही एकदा आई झाली की पूर्णत्व आलं का तिला, तर तसं नाहीये. आई झाल्यानंतर ती तिच्या ध्येयाच्या जे ध्येय असतं ते ध्येय पूर्ण करण्यासाठी झटत असते, कार्य करत असते. आणि हे करत असताना जर तिला काही संकट आली तर त्या संकटांवरती मात करत असते. या कात्यायनी देवीने महिषासुराचा वध केलेला होता, बरोबर. आणि मग हा वध करत असताना आजच्या नंतर जर देऊ तर ते काल रात्रीच आहे. तसं स्त्री एकदा आई झाली की त्या मुलाला वाढवण्यासाठी तिचं सर्वस्व पणा देत असते, तसंच ती तिचं करिअर सुद्धा घडवत असते. तर या अशा मातेचं आपण आता पूजन करत असतो. आणि या नवरात्रीमध्ये या संस्थेने आम्हा नवदुर्गांचा जो सत्कार केलेला आहे, जे आम्हाला जिथे बोलून सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचं पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन करते आणि येणाऱ्या विजयदशमीचा आणि या नवरात्रीचा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.